नमस्कार मंडळी, मी Pritesh Pangam पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार आणि आज आम्हाला कुटायचा आहे मसाला. तर घरी 1 किलो मिरच्या आणलेल्या आहेत, तर त्याचं सामान, गरम सामान आणून आम्ही घरीच मसाला तयार करणार आहोत. तर बघा आता आम्ही कसा मंडळी मसाला बनवतोय.
ट्राय करतो
पहिल्यांदाच प्रयत्न करतोय मसाला बनवण्याचा घरी. तर बघा पुढे तुम्हाला दिसेल कसा बनवणार आम्ही ते.
ते पण मिक्सरला
तर आज आम्ही 1 किलोचा घरी मसाला तयार करत आहोत, मिक्सरला लावून ट्राय करत आहोत.
त्याला कुठून बघतो.
पप्पा मिक्सरला लावत आहेत, मम्मी ते मिरची भरून देते आणि चाळते आहे मसाला. हे आमचं मांजर आहे इकडे, छोटं पिल्लू, ते झोपलं आहे. हे झोपलं आहे त्यामुळे जरा आम्हाला मसाला कुठायला भेटतो आहे, मसाल्यात उडी मारली असती त्याने. चांगला मालवणी किती वाला तुम्ही मसाला बनवता?
आता हा मिरची आणली आहे 200 रुपयाला आणि आता इकडे भांडुपला मिरची याची किंमत 400 रुपये आहे. मग आता एक ट्राय करतो आहे. सगळं जे लागणारं सामान, गरम सामान आणलं आणि आता आम्ही ट्राय करतो आहे 1 किलो मिरची कुटायची. बघू याच्यामध्ये कसं का टेस्टी होतो की कसा होतो, ते आम्हाला फक्त एक ट्राय करून बघायचं आहे.
मम्मी तू काय सांगशील मसाल्याबद्दल?
बोल.
काय सांगू?
सांग कसा तयार करतात मसाला, काय काय सामान लागतं ते.
ती काय बोलू शकत नाही, कारण तिच्या नाकामध्ये तोंडामध्ये मसाला जातो आहे, त्याच्यामुळे काय माहिती आहे तिची बोलती बंद झालेली आहे, ती काय बोलू शकत नाही. आता काय बोलायचं असेल तर मीच बोलू शकतो, कारण सर्वस्वी मीच आहे. बियांच्या देठा काढल्या, आणलं मस्जिद बंदरवरून मिरची, नंतर सर्व जे लागणारं सगळं साहित्य आणलं आणि आता मिरची कुटायचं कारण चालू आहे. मिक्सर लावून बघतो आम्ही, पण तरी पण टेस्ट चांगली आली तर खरोखरच, आणि याच्यानंतर आम्ही मसाला ची ऑर्डर पण घेऊ असं मला वाटतं आहे. बघू.
मिक्सरवर ऑर्डर घेणार.
दे जाऊ दे रे.
तर मग हा मिक्सर लावतायत मिक्सरला.
जरी मिरची टाकाय
आणि मम्मी चालते. मिरची ह्यांनी कुठून आणली होलसेल भावात ते सांगतायत, ऐका.
मस्जिद बंदर जे मार्केट आहे ना, त्या मार्केटमध्ये जाऊन मिरची, मस्जिद बंदरला, त्या मस्जिद बंदरच्या मार्केटमध्ये मिरची घ्यायची.
कुठे कुठे? हां,
मिरचीचा भाव 200 रुपये आहे. सगळं हर प्रकारची मिरची आहे आणि तीच भांडुपला तिचाच भाव 400 रुपये आहे कमीत कमी. तर तुम्हाला मसाला कुटायचा असेल तर तुम्ही मस्जिद बंदरला तुम्ही मिरची घ्या, तुम्हाला भरपूर खर्च कमी येईल.
किती रुपये किलो?
200 रुपये किलो मिरची आहे.
हां,
हर प्रकारच्या मिरच्या आहेत, 3-4 प्रकारच्या मिरच्या आहेत, त्यांचा भाव अलग अलग आहे. पण तरी पण तुम्ही तिकडे जाऊन मिरची घेऊ शकता, कारण का माहिती आहे इथे बाकी इतर ठिकाणी भरपूर भाव आहे मिरचीचे. भांडुपला तसं बघायला आम्ही दुपारी जे बाजार करायला गेलो आम्ही महिन्याचा, तर तिथे आम्हाला 400 रुपयांनी मिरची सांगितली. तर तुम्ही बघा, प्रयत्न करा, कारण तुमचे पैसे वाचतील.
आणि घरी मसाला का बनवतो आपण ते सांग.
बस एवढंच. घरी मसाला बनवतो म्हणजे काय, घरी आपण मसाला चांगला आपण जे मसाला लागतं ते साहित्य सगळे आपण बरोबर टाकतो. आणि जे बाहेर एक मसाला कुठं त्याची टेस्ट चांगली नसते आणि घरी बनवलेला मसाला चांगला टेस्टी लागतो, मस्त वाटतं खायला मालवणी मसाला.
बरं बघा, ह्याच्यातून पप्पा भांड्यातून मिक्सरला लावून आणतायत आणि मम्मी तो मसाला असा चाळते आहे. तर खालती बारीक झालेली मिरची पावडर म्हणजे मसाला पडतो आणि वरतीच काय राहतं मम्मी, ह्याला काय बोलतात वरती राहतं त्याला?
जाड मसाला.
जाड मसाला नाही, अजून काहीतरी बोलतात ना ह्याला, काय बोलतात तो?
हां, त्याला काय बोलतात मला माहित.
तू वरती आला भरड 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 बोलतात.
<laughs> आता एवढ्या मिरच्या बाकी आहेत, एवढ्या मिरचीचा मसाला झालेला आहे. आणि हे गरम सामान जसं की दालचिनी, चक्रफूल, ज्येष्ठमध, काळी मिरी आणि काय लवंग, अजून बडीशेप, धने, ह्या त्याचीही पावडर केली.
लवंग, अजून बडीशेप, धने.
हा गरम मसाला आहे, हा यामध्ये मिक्स करणार आणि मग त्याची टेस्ट वाढते, मग तो प्रॉपर मालवणी मसाला तयार होतो. तर तुम्हाला माहितीच असेल मालवणी मसालापेक्षा चांगली चव कोणत्याच मसाल्याला नसते. तर या मिरच्या आणल्या, त्याच्यानंतर त्याचे डेट काढले आपण.
देठ काढ.
डेट काढल्यानंतर त्या मिरच्या भाजल्या तेलामध्ये, टोपात.
हां, नाही, तुपात तेलात नाही.
मग मग
देठ काढून मग सुकवले उन्हामध्ये.
हां, डेट काढून सुकत घातल्या उन्हामध्ये.
उन्हात सुकवले.
हां, उन्हात सुकवल्यानंतर आपण त्या तेलामध्ये
तेलामध्ये नाही रे, भाजून घेतले टोपामध्ये.
भाजल्या टोपामध्ये आणि थोडं थोडं तेल टाकतात ना भाजताना, आणि ते तेलात भाजल्यावर मग साईडला अशा काढून ठेवल्या.
हां, थोडं तेल.
त्याच्यानंतर जे मी सांगितलं गरम सामान,
मग
बडीशेप, धने, लवंग, काळी मिरी, दालचिनी हे सर्व आम्ही मिक्सर लावून, तेजपत्ता पण लावला आहे ना, हे सगळं मिक्सर लावलं आणि ही पूड केली आहे.
हो.
आणि त्यानंतर हे सर्व मिक्स करून
गरम गरम मसाला, मिरचीची पावडर आणि
मिरचीचं फक्त पावडर आम्ही आता करतो आहे, त्याच्यानंतर हे मिक्स करणार.
भाजून मिरची भाजून घेतली आणि तिची फकी बनवली मिक्सरमध्ये आणि ती आणि गरम मसाला एकत्र करून मग मसाला तयार मालवणी मसाला.
घातलं झाला का हो? किती बाकी आहे?
चालू आहे आता. मिक्सर गरम होतोय जास्त, त्याच्यामुळे ट्राय चालली आहे. थोडा बंद करतो, चालू करतो, बंद करतो, चालू करतो, चाललं आहे.
पण तुम्ही ते मसाला कुटायची मशीन असते दुकानात, त्याच्यात का नाही कुठला?
ते म्हणजे कुणाला हरकत नाही, पण काय माहिती आहे, इथे आम्ही एक ट्राय करतो. घरी कुठलेला मसाला असतो ना तो जरा टेस्टी असतो आणि तिकडे काय माहिती आहे आम्हाला खात्री असते की खरोखर चांगल्या प्रकारचा कुटतील किंवा काय करतील, कुठले दुसरा मिक्स करतील, काय करतील ते सांगू शकत नाही आपण. म्हणून आपल्याला एक खात्री करायची आहे की घरी बनवून बघूया, ट्राय करूया. ह्यासाठी आम्ही आता घरी 1 किलोचा मसाला बनवतो आहे. तरी तुम्हाला नंतर मी सांगेन की कसा झाला आहे मसाला तो.
काय म्हणताय?
थोडासाच करायचा होता ना मसाला 1 किलोचा, म्हणून आम्ही चक्कीवर नाही नेला, घरातच मिक्सरवर
हां हां
काय झालं काय झालं?
पावडर केली.
हां. मिक्सर लावायच्या आधी मिरचीचे 2-3 तुकडे करून ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि नंतर मिक्सरला लावायचे. नाहीतर मग अक्कट टाकली मिरची तर मिरची ते हे होणार नाही, बारीक होणार नाही,
बारीक होत नाही.
मिक्सर.
तशीच राहणार मिरची ती.
हो
तर मसाला चाळताना आणि मिक्सर लावून झाल्यावरती झाकण खोलताना डायरेक्ट म्हणजे असं बघायचं नाही त्याच्यात आतमध्ये, किंवा तोंडाला रुमाल बांधायचा, नाही तर अशा अशा शिंका येणार, नाकात जाणार आणि घुसमटायला होणार. तर कृपया लक्षात ठेवा, तुम्ही करत असाल तर ही गोष्ट लक्षात ठेवा. एक तुम्हाला एक काय देतो मी, तुम्हाला एक सूचना देतो एक.
वाट लागली.
तर ही गरम मसाल्याच्या बाजूक आम्ही हळद ठेवला, ती मिक्स करतला नंतर. तर मालवणी मसालो आता थोडा मालवणी बोलाकच होय ना. आता मसालो ह्यो पूर्ण होय तुला आमचो चाळून मिळून.
हो, पण टेस्टी असणार रे मसाला.
हा
मसाला आम्ही केला ना तो एकदम टेस्टी असणार मसालो, त्याच्यामुळे बघा तुम्ही.
टेस्टी असणार नाही, टेस्टी असतलो.
टेस्टी असतलोच 100%, 101% टेस्टी असतलोच, लक्षात ठेवा, टेस्टी मस्त.
असा मध्येच मराठी नको बोला. हा अरे पण आपले सबस्क्रायबर मालवणी जे असत ते आक्षेप घेतील की.
नाही नाही, असं नाही, मी बरोबर मालवणीच बोलतोय आणि मालवणी मी काय घराकडे मालवणीच बोलतोय आणि गावात पण मालवणी बोलतोय. फक्त कामावर जाण्यावेळी कोण समोरची माणसं असतात ना त्याच्यावर जरा भाषा बोलायची लागता.
हा
माणूस समोरचं बघून हिंदी ना गुजराती सगळा माका आवूचे जाऊचे खाऊचे आवानूचे जावानूचे हे सगळी भाषा येतात.
तर सगळी मिरची आपली मिक्सर लावून झाली आहे. आता आम्ही मिक्स करत असतो हा गरम मसालो.
वसा हलवत असत.
सगळं सगळं सगळं
<laughs> भात वारेवतास काय हो?
सगळं होतं, सगळं नको तो.
सगळं गरम मसालो आम्ही या मिरची पावडर म्हणजे मसाल्यात ओतलेलो आता मिक्स करता हो.
हा काय सुगंध वास येतोय मस्तपैकी. हा हा वाटतंय की मालवणी मसाला खरोखरच मालवणी मसाला वाटतोय हा. मला ते एकदम नाकामध्ये एकदम वास भरलाय ना.
पण हे बॉडी एक काय लागला तुमच्या?
बाडी एक आता काय करणार, चार पैसे वाचा पाहिजे तर आपण काहीतरी करू भया म्हणून
आता कोणी बोलला तुमका बॉडीवर कसली व्हिडिओ बनवतो, त्यांना काय सांगायचा?
काय करणार आता, मी घरगुती असे माणूस, घराकडे काय काय सदर लेगो घालून काम करतलंय मी. हा मिरची कुठे तर बॉडी मध्ये बसतोय ना. हा काय हो तुम्ही पण असे विचारतास माका, नको तर काहीतरी प्रश्न.
मम्मीचे हात पण भगभगतले मसालो मिक्स करून.
हे गप रे.
मग एकदम लाल दिसता व्हिडिओमध्ये, जरी तो फिकट दिसत असलो ना तरी एकदम लाल लाल भडक मसाला झालेलो हा मालवणी एकदम. खायचो मसाला मालवणी ना,
मालवणी मसालो, कणकवलीचो मालवणी मसालो, कणकवली कणकवली नाटळगाव पांगम, नाटळगाव पांगम पांगमवाडी यांचा स्पेशल मसाला कुठलेला आहे बघा, एक ट्राय करून बघा साहेब.
यांचं स्पेशल.
काय माहिती आहे, घरात केलेला बरोबर हा, घरात केलेलो पण एक ट्राय करून तुम्ही घरच्या आधी बघा, खरोखर तुमका मस्त आनंद होईल.
अहो पण विकूसाठी नाही हो, घरामध्ये वापरूसाठी बनवतो हा. हा
सुगंध म्हणजे मला वाटतं काय मला पोटच भरला असं वाटतं. माझी त्याचा सुगंध घेतोय पण मला वाटतं काय माहिती आहे माझं पोटच भरला असं वाटतं.
ए पिशवी बघा रे, पिशवी बघा तिकडे.
डब्यात भरता हो मसाला आम्ही. मला वाटतं आता 2 महिने तरी बघू नको ना मसाला विकत आणूची गरज नाही.
दोन महिने गरज नाही, गरज नाही. नाही तर आम्ही महिन्यात 5 किलो 1 किलो घेत आहोत.
5
महिन्यात 1 किलो घेता,
काय महिन्यात अर्धा किलो.
महिन्यात अर्धा किलो लागतं आपल्या मसाला.
कमी कमी अर्धा किलो लागतो महिन्यात.
तर आम्ही महिन्यात पहिले 560 रुपये किलोवाले मसाला आणायचो. आता ही मिरची 200 रुपये आणि गरम सामान 100 रुपये आणि मेहन बाकी काय लाईट बिल म्हणजे 350 रुपयात एक 1.5 किलो मसाला झालो ना हो जास्त.
हां, आणि घरगुती टेस्टी आहे, घरगुती एकदम मस्त.
आणि घरगुती मसाला, टेस्टी मसाला, भेसळ कसली नाही, एकदम अडल्ट्रेशन नाही याच्यामध्ये, एकदम प्युअर मालवणी मसाला.
हां हो, नाही तुमका सुगंध दाखवला असता या मसाल्याचो, पण काय माहिती आहे मोबाईलमध्ये आम्ही दाखवू शकत नाही, असं लफडा ना.
तर घराकडे जग बोलणार.
हां, तुम्ही काय माहिती आहे तुमका आवडल्यात ना सगळी ॲड्रेस घेऊन आमच्या घराकडे यावा, तुमका त्याच्यामध्ये जेवण घातलं जाईल मस्त या मालवणी मसाल्याचा. यामध्ये मध्ये पदार्थ
ह्या बघा, हे आमचा मांजूर पिल्लू असा या झोपलेला आम्ही मसाला तयार करीपर्यंत. आता हिला आणि त्या मसाले मिरचीच्या गोणीवर फिरतात, एका भगभगताला त्याका मग भगभगतलो तेव्हा कळतला मसालो.
हळद घेता, हळद घेता, हळद काय करता अरे देवा.
हा बघ खंता आधी सर मसाला भरून झालेला आपल्या डब्यामध्ये.
आईच्या गावात.
चला तर मंडळी, मसाला आपलं कुठून झालेलो. तर व्हिडिओ आवडला असाल किंवा मसाल्याचो तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करूक विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव असा Pritesh Pangam, तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हे बघा, 5 किलो 500 रुपये, 500 रुपये.
500 1 किलो 500.
तोपर्यंत पुढच्या व्हिडिओची वाट बघा. धन्यवाद.
धरा.